आता सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे ना, ओबीसीचं मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण? लय पाप डोक्यावर घेतलेले त्यांनी. ओबीसीचं सुद्धा, गोरगरिबाचं, बारा बलुतेदारांचं, मराठ्यांचं सुद्धा लई. आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतलेले. हा, धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी मागं सभा घेऊ घेऊ, तेवढ्या सभा बरं का, जाहीरपणानं सांगतोय मी, तेवढ्या सभा जर ST आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असत्या ना, आता बोध मिळाल्या असत्या. त्यांनी धनगराचा शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना ST मधून आरक्षण मिळावं, एक शब्द सुद्धा नाही काढला त्यांनी. म्हणजे त्यांच्या लेकरा सुद्धा पाप डोक्यावर घेतलं, त्यांचे लेकरं धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले, पण आरक्षणाचा विषय त्यांनी नाही मांडला. असं नाही म्हणता येणार, परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ, प्रामाणिकपणाने बोलायचा. तुम्हाला आमिषाचा रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नाविलाज आहे, पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका. धनगर बांधव ताकदवर आहे, धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय. फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे, आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं आणि एसटीतूनच द्यायचं. मराठे खांद्याला खांदा लावून उभा राहणार, त्यांना माझी भाषाच कळणार नाही. मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय धनगराच्या, आणि ते मला विजेन एनटीन हे शिकवायला लागले. काय प्राथमिक शाळेत काय शिक्षक झाले का तुम्ही? हां, बोर्ड घेतला आणि फळा घेतला आणि लागले लिहायला खडून लगी. मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूनं, ते चांगले व्हावे, ते मोठे व्हावे, त्याच्यासाठी ताकद लावा. आणि कुंकड बरळत असली तर तुमचा उद्योग तुम्ही बघा, बघू आम्ही आमचा. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून नाही असं म्हणायचं का? मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये, हां, एकामेकाच्या मागं लागावं रोज, शांतता राहू नये, सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे, ही ही याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का मग? जातीय दंगली व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा यासाठी केलेले आहेत का मग? जाऊ द्या, आता मला उद्यापासून त्यांच्यावर बोलायचं बी नाही.